डॅशिंग आहेच तो, त्याच्याबद्दल वादच नाही.
विषय वेगळा हा एक यू एस पी आहे आणि दुसरा यू एस पी मला असं वाटतं की Ankush Chaudhari in a different zone.
आजकाल सगळेजण साऊथचे फिल्म खूप बघतात, अशा तशा गोष्टी, पण आपला मराठी सिनेमा कुठे पाठीमागे नाही आहे.
बच्चन साहेबांचा जो जंजीर होता तसा काहीतरी इम्पॅक्ट अंकुशचा आहे आणि अंकुशने खूप चांगला अभिनय केलेला आहे ह्या चित्रपटामध्ये.
अ, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. वेगळा विषय आहे. Let's cross the fingers. तसा आता मोठा झालाय तो, म्हणजे त्याला कळतं की बाबा जरी काही तिथे करत असेल फिल्ममध्ये, सो he is happy, काहीतरी वेगळं आहे, तू असं करतोस बाबा, असं त्याचं असतं नेहमी. आणि तो विचारतोय त्याला बरेच प्रश्न आता. डॅशिंग आहेच तो, त्याच्याबद्दल वादच नाही. पण कॅरेक्टर खूप मला भावलं, कारण त्याच्या स्वभावात मूळतः ते तसं कॅरेक्टर नाही ना, it's a total different. त्याच्यामुळे अ, बघायला मजा येते मला. प्लीज थिएटरमध्ये येऊन हा चित्रपट पहा आणि अ, अंकुशवर असंच प्रेम करा. Thank you.
हो, अंकुशचा बऱ्याच दिवस, बऱ्याच महिन्यांनी, बऱ्याच वर्षांनी रादर अंकुशचा सिनेमा आला आहे आणि खूप वेगळा सिनेमा आहे. अंकुश अं, वेगळ्याच झोनमध्ये आहे आणि अं, मजा आली मला सिनेमा बघताना. खूप खूप मस्त काम केलं अंकुशने आणि खूप वेगळा विषय आहे आणि खूप वेगळा विषय खूप चांगल्या पद्धतीने हाताळला आहे. And I am really happy की भूषण पटेल अं, ते बेसिकली हिंदीमध्ये सिनेमॅटोग्राफीचं सिनेमॅटोग्राफी करतात आणि मी खूप वर्ष, आम्हाला सिनियर आहेत ते, खूप वर्ष त्यांना फक्त फॉलो करत होतो. So I am really happy की ते मराठीमध्ये काहीतरी करतायत आणि सिनेमा खूप मस्त आहे. एक तर विषय वेगळा आहे, विषय वेगळा हा एक यू एस पी आहे आणि दुसरा यू एस पी मला असं वाटतं की Ankush Chaudhari in a different zone definitely. बघा काय आहे, मीच अंकुशचा एक खूप मोठा चाहता आहे. <laughs> सो मला असं वाटतं की if you love Ankush Chaudhari you have to watch this film.
Me P S I अर्जुनच्या संपूर्ण टीमला सपोर्ट करतोय, कारण खरंच डायरेक्टर सरांनी ज्या पद्धतीने स्टोरी मांडली आहे किंवा सर्व कलाकारांनी, खूप मोठे मोठे कलाकार आहेत या फिल्ममध्ये. तर विषय असा आहे की इंटरवलपर्यंत असं झालं की ओके ओके पुढे गोष्टी पुढे एक एक गोष्ट एवढी उलगडत चालले, म्हणजे कधी इंटरवल संपून आता ब्रेकमध्ये त्यानंतर असं झालं की मला बघायचं आहे पूर्ण चित्रपट. प्रत्येक स्टोरी वाईज इंटरवलपासून एक वेगळी फिल्म आहे, इंटरवलच्या नंतर एक वेगळी फिल्म आहे, डबल धमाका आहे आणि प्रत्येक कलाकाराने खूप उत्तम रीतीने काम केले. आणि म्हणजे बऱ्याच दिवसांनी म्हणून आपण एक आजकाल सगळेजण साऊथचे फिल्म खूप बघतात, अशा तशा गोष्टी, पण आपला मराठी सिनेमा कुठे पाठीमागे नाही आहे हे मला म्हणावं असं वाटतंय. खूप त्या पद्धतीची आणि आखीव रेखीव आणि खूप अशी सुंदर काम क केलं आहे सगळ्यांनी.
नो बट ऑब्वियस माझी मैत्रीण अक्षया यामध्ये काम करते. त्यानंतर अजून एक मैत्रीण प्राजक्ताही काम करते, ओमी काम करते. आणि अ, योगायोगाने मी या चित्रपटाचा भाग होणार होतो पण नाही झालो, कारण अ, माझा शो सुरू झाला. अ, पण आत्ता असं वाटतं की यार मी या चित्रपटाचा भाग असायला पाहिजे होता, कारण खरंच खूप अ, भारी फिल्म झाली आहे आणि अ, प्रेक्षकांना हा थ्रिलर बघायला नक्की आवडणार. अ, तुम्हाला ट्रेलरवरून समजलं असेलच की चोर आणि अ, कशा पद्धतीने पोलीस यांची गोष्ट आहे. तर अ, धमाका आहे आणि बॉक्स ऑफिसवरही धमाका करणार शंभर टक्के.
फर्स्ट हाफमध्ये एक तर अंकुश इतका फ्रेश दिसतोय, अँग्री यंगमॅन आपण अ, बच्चन साहेबांचा जो जंजीर होता तसा काहीतरी इम्पॅक्ट अंकुशचा आहे आणि अंकुशने खूप चांगला अभिनय केलेला आहे ह्या चित्रपटामध्ये. आणि ओव्हरऑल सगळ्या अ, कलाकारांनी चांगलं काम केलेलं आहे. पण अ, मी असं म्हणेन की किशोर कदम आणि अ, किशोर कमर अ, किशोर कदम आणि अंकुशची केमिस्ट्री पण खूप अ, चांगली आहे. किशोर कदम यांनी पण चांगलं काम केलेलं आहे याच्यामध्ये आणि एक वेगळा सब्जेक्ट, वेगळा विषय आणि खूप चांगल्या पद्धतीने हाताळला आहे. त्यामुळे मी अंकुशला सुद्धा खूप खूप अ, त्याचं अभिनंदन करतो की एक अ, चांगला सिनेमा अ, तो घेऊन आलेला आहे. मला वाटतं प्रेक्षकांना सुद्धा आवडेल हा सिनेमा. अ, नक्की तुम्ही सिनेमागृहामध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा आणि एन्जॉय करावा असं मी म्हणेन. आणि congratulations to entire team of P S I Arjun. अ, खेळून ठेवेल म्हणजे आता मी कसं काय सांगू, अ, अंकुशचा जो लुक आहे तो इन्स्पेक्टरचा लुक आहे, पण त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा घडत आहेत, त्या चोऱ्या काही अ, ज्या गोष्टी ज्या जवळजवळ एक तीस पस्तीस घटना अशा घडतात त्याच्यामध्ये अनेक चोऱ्या होतात, त्याबद्दल मी खुलासा करणार नाहीये. पण त्या चोऱ्या कोण करताय आणि तो चोर कसा पकडला जातो, तो पकडला गेल्यानंतर तो कसा सुटतो, त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात असतो, असे अनेक प्रश्न उत्तर या चित्रपटामध्ये आहेत. P S I Arjun.